मित्रांनो, राज्यातील आशा सेविकांसाठी राज्य सरकारने मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. आशा सेविकांसाठी अँड्रॉइड मोबाईल, त्याचबरोबर मोबाईलमधला रिचार्ज आणि 10 लाखांचा इन्शुरन्स व मानधनमध्ये मोठी वाढ अशा अनेक प्रकारचे लाभ राज्यातील आशा सेविकांना मिळणार आहे. याबद्दलची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर चला मित्रांनो, अजून आशा सेविकांना कोणकोणता लाभ मिळणार आहे ते आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया.
आमच्या ज्या आरोग्य सेविका, आमच्या ज्या आशाताई, त्यांच्या कामामध्ये सुकरता यावी या दृष्टीने आपण हा निर्णय केला. त्यांना चांगल्या प्रकारचा अँड्रॉइड मोबाईल दिला पाहिजे आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्या मोबाईलचं वाटप जवळपास 1900पेक्षा जास्त आमच्या आशा सेविकांना या ठिकाणी आपण करतोय. मला हे सांगताना या गोष्टीचा देखील आनंद वाटतो की मागच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि आशा सेविकांच्या मानधनामध्ये त्या ठिकाणी आपण भरघोस अशा प्रकारची वाढ केली. अनेक वर्षांची जी मागणी आमच्या आशा सेविकांची होती, अजून करायची आहे. हा, अच्छा, अजून GR निघाला, अजून मिळाले नाहीत तुम्हाला. ठीक आहे, या महिन्यापासून मिळतील, काळजी करू नका. मला खासदार म्हणाले होते, पण मला वाटलं मिळाले आहे, पण GR निघालाय, या महिन्यापासून तुम्हाला मिळतील. आणि दुसरा तुमच्याकरता एक चांगला निर्णय परत आम्ही घेतला आहे, 10 लाखापर्यंतचा इन्शुरन्स हा आमच्या आशा सेविकांकरता घेण्याचा निर्णय हा देखील आपण कालच घेतलेला आहे आणि त्या संदर्भातही निश्चितपणे आपण जे काम आहे ते करणार आहोत. एक अजून महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडण्यात आला की तुम्ही मोबाईल तर दिला पण रिचार्ज कसा करायचा, तर मी आजच घोषणा करतो, मोबाईलच्या रिचार्ज करता जो काही निधी लागेल तो वार्षिक आपण त्या ठिकाणी खनिज विकास निधीमधनं देऊ. कोणालाही आपला मोबाईल जो आहे तो या ठिकाणी स्वतः रिचार्ज करण्याची वेळ येणार नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.